DNA news Nashik, शोध सत्याचा.
वीर दुर्गादास राठोड की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की
जय.
नाशिक शहर परिसरामध्ये विविध प्रकारे सामाजिक कार्य करणाऱ्या महाराणा प्रताप सेवा संस्थेची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बबलूसिंग परदेशी यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या बैठकीत नाशिक शहराध्यक्षपदी गजराज भाऊ देवतवाल यांची नियुक्ती करण्यात आली. शहराची नवीन कार्यकारिणी देखील यावेळी जाहीर करण्यात आली. तसेच या बैठकीत सर्व स्तरातील राजपूत समाज एकत्र करून आणि महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यासंदर्भात चर्चा देखील करण्यात आली. दरम्यान या नियुक्ती प्रसंगी निलेश तुरे, संग्राम राठोड, बापू राजपूत, मिथुन परदेशी, सुनील गोरे, पवन खांडरे, संतोष विश्वकर्मा, कैलास बेलदार, सचिन परदेशी, योगेश कुमावत यांच्यासह विविध पदाधिकारी आणि सदस्य आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.